तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या हर्षल पवार ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आज आहे दुसरी माळ म्हणजेच नवरात्र उत्सव, घटस्थापनेचा दुसरा दिवस. घटस्थापना काल झाली. काल घरचे देव पण मस्त बसले सर्वांचे म्हणजे कुलदैवत, तिथे पण घटस्थापना झाली, गावदेवी मंदिरात झाली. तर कालचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघितला असेल, पण पावसाने पूर्णपणे वाट लावली. तर जो गरब्याचा कार्यक्रम असतो नाचण्याचा तो झाला नाही, कारण की पाऊसच तेवढा चालू झाला संध्याकाळी. आता आज संध्याकाळी जर पाऊस नाही आला तर आज 100% मंदिरामध्ये गावातली सर्व पोरं, महिला मंडळी, पोरी सर्व जमतील आणि मग गरब्याचा कार्यक्रम तिथे मंदिरात होईल. तर झाला तर झालाच पाहिजे. पण आजचा ब्लॉग पण तुम्ही कंटिन्यू करा. कालचा ब्लॉग आम्ही आमच्या चेरोबाच्या वगैरे इकडे दर्शनासाठी घालवला आणि आजचा ब्लॉग आहे असंच करतोय नवरात्रीचं, जसं मला ॲडजस्ट होईल तसा मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन, तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आज काय नाही तर आज इकडं चालले आमच्या घरात गडबड.
नको मला, मला नको.
तर काय बनवले का आज?
रसमलाई.
तर इकडं रसमलाईची रेसिपी चालू आहे. इकडं रस नाही, इकडं मलाई, ते एकत्र झाले होईल रसमलाई. तर इकडं मस्त बनवलेलं त्यांनी पाहू शकता. तुम्ही बनवले का तनुनी?
मिनी, तनुनी, नीलमताईनी.
बाबा मागाशी तर मस्त व्हिडिओ बनवत होते तुम्ही दोघी जणी.
हो.
हा, ही तुला शिकवते का तनू?
हा तनू.
हा, वडापाव बनवले का तुम्ही कधी?
मीच शिकवले तिला. तिला विचार कोणी शिकवले.
तुम्ही वडापाव बनवले ना कधी?
वडापाव नाही बनवला.
हा ना, तू रसमलाई शिकवत? हा
काय बोलते?
तर कोणी शिकवले सांग नवऱ्याला, खरं सांग.
हा, तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल, मी ती व्हिडिओ टाकणार आहे.
हा टाक, खरा खोटी कर, खरा खोटी कर.
तुम्ही व्हिडिओ बघितली असेल, काय काय त्यांचा चाललेला, काय ती रेसिपीची व्हिडिओ बनवण्याची चालली होती त्यांचा प्रयत्न.
हो.
हा हो काय हो. तर बघू आता संध्याकाळी आपल्या गावदेवी मंदिरात आणि घरच्या देवांच्या तशी आम्ही आरतीला जातो आणि गावदेवी मंदिरात जाऊ ना, तर तिथे नैवेद्यासाठी तिला आम्ही दर मंगळवारी नेतो नैवेद्य.
ए, शिकवले कोणी विचार.
हो.
तर आता मंगळवार स्पेशल परत चल रसमलाई बनव, बनवायला घेतले. आता झालेली आहे बहुतेक रेसिपी, यात टाकतील आणि मग नंतर मग तो ऑब्झर्व करण्यासाठी किती वेळ ठेवायला लागते?
झाली आता ही अशी.
1, 2, 3 तास.
3 तास तरी आरामात.
ओके, व्हिडिओच नाही झाली.
काय
काय
व्हिडिओच नाही झाली.
टाक, चल पटापट चल. असं टाकायचं असतं त्यात.
असं पाणी काढायचं त्यातून आणि यात टाकायचं.
हां हां, आणि इकडे बघा
मी पण करतो काहीतरी.
मदतनीस तनु सोरगे.
ए जेव्हा करत होतो तेव्हा नाही काय दाखवला.
हा
आणि आता ये ना तू.
मी ते काय कापून दिलं, काहीतरी दिलं मी नाही करून, काहीतरी करत त्याला.
हो मी येतो.
नको मला, नको मला, नको मला, नको.
घेईन मी.
मला नको, मला नको.
काही पुरुषाला लग्न आहे तिचा, कोण असं तर सांगा आम्हाला.
पाहुणे आमची तर पाहुणे आले तनूच्या पाठी पाहुणे.
रसमलाई बनवायला बघ किती माणसं आहेत, तीन तीन माणसं रसमलाई बनवायला. एक काम करू आपण, स्पेशल असा रसमलाईचा सेंटर टाकू. हा,
म्हणजे माझ्या आधी माझ्या
मग आपण असं टाकू, तनू कॉर्नर टाकू, तनूच्या नावाने करू. हा, तनू, तनू कॉर्नर, प्रशांत कॉर्नर मार्केट घालू प्रशांत कॉर्नरचा.
100%.
हा, तर मित्रांनो, बाकी काय नाही.
पोरगी आणि मी रसमलाई करत आहे.
मी तिला शिकवतो कशी बनवायची ती.
हो.
ती माझ्याकडून शिकत.
तर आमच्या तनुताईंना ना सर्व येतं. हा, सर्व सर्व.
अच्छा, ठीक है, समझ गया.
कुक आहेत. ते आता म्हणजे बरीच लोक बोलतात त्यांना का तुम्ही तुमचा ताई चॅनल ओपन करा ना.
Thank you.
काय कुक विथ तनु असं चॅनल ती open करणार आहे.
हा, तनु तुम्हाला जर ऑर्डर बिडर रसमलाईची द्यायची असेल तर आम्हाला दोघींना सांगू शकता. आम्ही कधी पण 24
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
कटिंग करायला सांगते.
किती घेऊ?
घे की, मी सांगतो तुला. बादशाह, तू आलास? बादशाह आहे ना आमच्या तनुचा खास फ्रेंड आहे. तनू आली ना का तो इथे यायला.
माझी तर त्याची गरज पण नाही.
कारण की तनुचा त्याच्यावर एवढा जीव आहे ना का बस.
प्यार आहे मेरा.
काही सांगू शकत नाही.
प्यार पहिला प्यार आहे हो.
शब्दात सांगू शकत नाही मी.
बयान नाही करू शकत.
एवढा जीव आहे तनुचा त्याच्यावर.
हे पण का ग?
बघू शकता.
क्योंकि तुम ही हो.
ही मागाशी बोलत मी शिकवतोय. हा, माझ्या बायकोला तू शिकवायला आले.
तू तुझ्या मोर
हा, नाही, इकडे काम कोण करतात? दोघी जणी.
बघा ना.
ओके, मग बायकोची का नाही बाजू घेत, बाजू का नाही घेते बायकोची?
आणि credit तनुला.
केला मी पण थोडा थोडा.
थोडा थोडा.
ते पाणी काय काय.
काय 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 तुला येतं सांग, रेसिपी येतं तुला. तर चला, रसमलाई आज नैवेद्यासाठी म्हणजे आम्ही बाहेरून आणत का नाही, कारण की बाहेर कसा भेटतो पदार्थ कसा नाही, पण आपण घरी बनवून नैवेद्यासाठी घरी बनवून नेला पदार्थ चांगला. बाकी काय, मी पण आता चालू पनवेलला होतो, तर बघू, ब्लॉग कंटिन्यू ठेवा मित्रांनो. संध्याकाळी आपण जाऊ आरतीला. आता बहुतेक मी आराम करणार आहे, नाही तर गेलो तर देवलात जाईल. बघू, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू ठेवा. देवलात गेलो तर ब्लॉग कंटिन्यू राहील. मी आज दर्शनासाठी गेलो ना आईच्या, संध्याकाळीच बहुतेक जाईल. तर कुठं चाललो आपण?
गंगूआईच्या दर्शनासाठी.
आमच्या गंगूआईच्या दर्शनासाठी. आमच्या गावामध्ये गावदेवी, मरुआई आणि गंगूआई. तर गंगूआई म्हणजे
आज मंगळवार आहे ना. गावदेवी आईची पण होती भरली.
मरुआईची पण ओटी भरली आणि आता इथं गंगूआईचं.
लवकरच गेलेले, नाही तर दोघं पण गेले असतो एकत्र.
तुम्ही नव्हते ना, नाही तर दोघंच गेलो असतो आपण.
तर आता आम्ही चाललो गंगूआईच्या मंदिरामध्ये ओटी भरायला. ती म्हणजे आमच्या शेतावर जाताना जी वाट आहे त्या वाटेवरच ते गंगूआईचं मंदिर आहे.
गंगूआईचं मंदिर आहे.
तर इकडे गाडी न जात, गाडी थोडी लांब उन्हाळ्यात गाडी जात आहे. आपण बघू इकडून, मग आपल्याला ह्या वाटेतून जायचं आहे. चला, आज पाऊस नाही पडला पाहिजे तर मंदिरामध्ये भरपूर मजा येईल.
हो, मज्जा येईल. काल पाऊस पडला पण पूर्ण मूड ऑफ झाला.
काल पाऊस पडला. काल पाऊस पडला आणि काय मला तर जायलाच नाही भेटलं. मग मी घातले त्यांच्या जवळच बसलो, मागाशी तुम्हाला सांगितलंच. गंगूआईचं मंदिर आहे.
तरी गाडी गेली.
टू व्हीलर येतं ना, टू व्हीलरला काय ना.
मंडळी, आता आरतीचा टाइम झाले, पण ही आमची सगळी नेहमीची मंडळी आहे.
टीव्हीला दाखवायच्या, असं काय करतो?
काय आरतीला थांब ना, आता कुठं चालले?
माझी आरती व्हायची घरी.
असं आहे. हा, ही सगळी मंडळी नेहमीची आहे. आज आम्ही ठरवले जे म्हणजे आज आलेले ना मंडळी, त्यांना बरं आतमध्ये राहू दे, आम्ही बाहेर राहू. हे आमची सगळी नेहमीची मंडळी ना दाना भाऊ, काय रे दाना भाऊ, नवीन मंडळीला आतमध्ये जाऊ दे ना, तर सगळे आतमध्ये जाम गर्दी आहे.
त्यांना
इकडे आमचं पकवाज वादक पण आज बाहेर थांबलाय, नवीन माणसाला त्यांनी चान्स दिले आज देवला.
कोण आहे नवीन?
स्वामी भाऊ आहे. चला आम्ही आज बाहेरून आरती करू, तरी मी थोडा जातो व्हिडिओ घ्यायला आजची. मंदिर लय भारी वाटतंय, मस्त लायटिंग. सौर्या कसं वाटतं मंदिर?
एक नंबर.
भारी हे संख्या कसं वाटतं मंदिर?
भारी. एक नंबर.
भारी. हे दीप्त्या मंदिर कसं सजवले? मी सजवले हो असतं काय रे खरंच. हे कसा फीडबॅक द्या मंदिरासाठी, मंदिर कसं वाटतं तुम्हाला? मस्त ना?
मस्त.
लाईक बिक ठोका ना, मस्तच वाटतंय.
मामाला चान्स दिला बाकी.
तर मंडळी, आता झालो आम्ही गावदेवी मंदिरामधून. तर आज पावसाने आमच्या गावावर केली कृपा आणि पाऊस पडला नाही, आणि त्यामुळं सर्व महिला मंडळींनी गरबावर फेऱ्यांचे गाण्यांचे नाच म्हणजे नाचल्या. आणि पण आमची बाई नाचली.
नाचलो. फुल एन्जॉय केलं.
फुल एन्जॉय. किती वर्षातून? कधीच नाही ना?
नाही.
कधीच नाही, पहिल्यांदा. ते कधीच अशी नाचायला कुठे आमच्या म्हणजे गावामध्ये काही कार्यक्रम असं कधी गेली नव्हती.
ते तुम्ही मला हसत होतो.
मी हसत नव्हतो, मी फक्त एकच विचार करतो का रात्री पाय दुखलं तर माझी झोप मोडली जाईल. मी माझ्या झोपेचा खूप विचार करत होतो. आणि आता हिला बोलतोय तू जा घरात.
चालले ना.
हा.
तुम्ही जा तिकडे. तर चला, बाय बाय.
चला, मी जातो आता तिकडे घरच्या त्यांच्या इथे थोडा 5-10 मिनिटात जातो, बसतो आणि ब्लॉग करतो इथेच एंड मित्रांनो. तर पहिल्या दिवशी पाऊस पडला, त्यामुळे नाचायला कोण नव्हता आणि आज नाचायला भरपूर महिला मंडळी जमलेल्या. तर आता व्हिडिओ वगैरे पडल्या, एक म्हणजे गावातल्या पोराबिरांच्या मुलींच्या स्टेटस वगैरे पडलं तर कोण ना कोण बघून हा बाबा नाचतात देवलात, तर एक एक मंडळी अशी वाढत जाईल आणि नवरात्र उत्सव जोरात होईल. फक्त 9 दिवस पावसाने कृपा करावी रात्रीच्या टायमाला. आणि आमच्या गावातली सर्व महिला मंडळी पोरांनी असाच मंदिरामध्ये उत्साहाने नवरात्रोत्सव साजरा करावा आमच्या गावातला, हीच प्रार्थना आहे. बाकी काय नाही, फक्त पाऊस पडला नाही पाहिजे. आणि आता तुम्ही जावा घरात, आम्ही जातो तिकडे. चला तर ब्लॉग करतो इथेच एंड मित्रांनो. मी नाचलो नाही, चला मी नाचलो नाही, ब्लॉग करतो end. Bye bye, good night.